जिंतूर शहरात 21 ऑक्टोबर रोजी दीपावलीच्या या सणाचे औचित्य साधून शेतकरी हा मोठ्या हौशीने आपल्या शेतामध्ये झेंडूचे फुलाचं उत्पन्न करत असतो. मात्र आता बाजारपेठेत आपण आलेलो आहोत. या ठिकाणी अनेक शेतकरी आहेत, काही व्यापारी, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
राजू घुगे, शेवडी. आहे 5, 10 क्विंटल माल निघाला साहेब. एका कोणी 1 किलोभर माल घेणार शेतकऱ्याचा.
का कारण?
कारण हे प्लास्टिकच्या फुलामुळं शेतकरी अडचणीत असल्यामुळं, दुष्काळ वल्ला असल्यामुळं शासन फक्त सांगते, देत तर काही नाही शेतकरी. आज सगळ्या लोकांची अडचण आहे, फुलं तरी कशाला येते लोक? शासन फक्त देतो देतोच म्हणताय, पण शासनाने तातडीने मदत केली पाहिजे शेतकऱ्याला, तितके तर तरी दिवाळी साजरी होईल. हे लोक ही मस्त एसीच्या रूम मध्ये बसायले, शेतकरी आज अडचणीत आहे.
नुसते नीतिगिरी दाखवली तर बाकी काय नाही.
शेतकरी आता दाखवून देतील निवडणुकीत आता. आणि प्लास्टिकच्या फुलामुळे ही शेतकऱ्याची अवस्था आहे. प्लास्टिकचे जर फुलं कमी झाले तर शेतकऱ्याच्या फुलाला मार्केट राहील, कारण की ते एकदा दुकानाला हार लावला तर तो 3 वर्ष काम करायला, शेतकऱ्याचे फुलं कोण येईल?
काय आहे, शेतकऱ्याच्या बांधावर रिश्ते गेले, एक चढावरसाठी गेले आणि शेतकऱ्याला काय गेले नाही. आज येऊन येतात का उद्या येऊन येतात. स्वार्थापोटी गेले तर फक्त त्याच्या म्हणजे मोठेपणासाठी, शेतकऱ्याचे त्याचे काय घेणे नाही राहिले नाही. आज येऊन येता गेले की उद्या येऊ त्याच्या त्यांना वरची सुद्धा स्वतः दाखवते. शेतकरी पाहिजे काही खरं नाही. शेतकरी कसं मेला का जिता राहिला का हे याला काही घेणं नाही राहिलं. पालकमंत्र्यांनी तर सांगितलं, पालकमंत्री कोणी शेतकरी बांधावर जाऊन सांगितलं की आम्ही या दिवसात तुम्हाला पैसे देऊ. आता ओला दुष्काळ आहे, किती दिवस झाले, दिवाळी निघून गेली, आज कोणा शेतकरी खात्यावर आले? बाहेरचे जिल्हे तालुके बरे, आपल्या जिंतूरमध्ये काय आहे? ते आश्वासन आहे का? आश्वासनाचे आतापर्यंत आश्वासन झाले तर आज नाव दिला जाणार आपला. बाकी शेतकऱ्यासाठी कोणी नाही.
दिवाळी कशी आहे?
दिवाळी का आता बघा ना तुम्ही, दोन दोन एकरात शिळ्या भाग सकाळपासून चहा नाही पाण्या, 2 एकर मध्ये झेंडू लावला, 5 रुपये की 10 रुपये किलो कोणी घेणार? कोणी म्हणते काऊन आम्ही गिरायक घ्या, मग पैसे नाहीत. काऊन नाही पैसे? शासन देतो म्हणले, शासन देणं पैसे देणं आश्वासन दिले सरकार. दिशाभूल केली आहे शासन, दुसरं काय नाही. शेतकऱ्याची फसवणूक झाली.
नाव प्रकाश यादव सुलाबाई.
कुठलचे तुम्ही?
सुलाबाई प्रकाश यादव, ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगाव. मग किती माल आणला होता?
मला आणलंय 2-4 क्विंटल.
मग किती विकला?
काहीच नाही विकला आणखीन.
काय भाव म्हणतात?
20 रुपये म्हणा.
असे आता?
हो. आता 20 रुपये किलोही कोणी घेणे तर 10 रुपये किलोही कोणी घेईना तर.
सकाळपासून बसल्या तुम्ही?
सकाळपासून चहा नाही, पाणी नाही, काय नाही, आताच.
आता 11 वाजले.
11 वाजले.
माल काहून विकत नाही, कारण काय?
का माहिती काहून विकत नाही. काय सांगा बाबा सरकारला, आत्महत्या करायचीच बाजू आहे ना. काय मग 5 रुपयाचं झाड लावलं घेऊन, त्याला पाणी दिलं आणि आता फुलं 10 रुपये किलो घेईन. काय करायचं सांगा ना. कशी करावं दिवाळी साजरी? बांगड्या नाही हातात. ते फुलं विकल्यावर घेईन भरीन म्हणलं, बाजार करीन, काही नाही. हो.
लेकरा बाळाला कपडे वगैरे काय घेतले का?
काही नाही.
लेकरा बाळाला कपडे वगैरे काय?
नाही, काही नाही, बरोबरच नाही घेतलं.
किती एकर शेती आहे तुमची?
शेती 5-7 एकर शेती.
अच्छा.
हो.
म्हणजे सगळं शेतीवरच आहे?
शेतीवरच.
काही इतर व्यवसाय वगैरे काहीच नाही?
काय?
काहीच नाही.
हा.
फक्त तुमच्याकडे काय काय पेरलं होतं?
हा.
शेतात काय पेरलं होतं?
शेतात तर सरकी लावली आणि झेंडू लावले, तर सरकी चटकी उडून गेली, काही नाही राहिलं. हो, एवढू एवढू झाडं दोन दोन तीन तीन बोट नाही तर झेंडूला पण कुठं भाव आहे? 10 रुपये किलो कोणी घेईना. काय करावं शेतकऱ्यांना? या मोदी सरकारनं पाहा ना आपल्याकडे.
सतीश खिलारे, देवसडीचे.
हा, किती एकर मध्ये पेरलं होतं?
हे 2 एकरामध्ये पेरलेलं आहे.
तुम्ही पेरलं किती खर्च आलता त्याला?
20,000 रुपये खर्च आला सर.
अच्छा.
आता 5,000 होतात का नाही काय माहिती.
मग आता
10 रुपये किलो विकायले इथं फुलं. लेकरा बाळाची आता काय दिवाळी होती का नाही कोणाला.
सरकारला काय सांगायचं?
सरकारला द्या ना आता मुख्यमंत्र्याला आमचं निवेदन. सरकारला म्हणावं काहीतरी द्या पाठवून आम्हाला इकडं दिवाळी साजरी.
आणि जिंतूर शहरामध्ये काही महिला जे की झेंडू फुलाची विक्री करण्यासाठी बसलेल्या होत्या, त्यांच्याशी मी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस त्यांनी बोलण्यासाठी कॅमेरेसमोर न बोलता त्यांनी कॅमेरा बंद केल्यानंतर त्या ढसाढसा रडत त्या म्हणत होत्या की दादा, यंदा 2 एकर शेतामध्ये झेंडू फुलाची लागवड केली, 35 ते 40 हजारच्या जवळपास या ठिकाणी खर्च आला आणि आता सकाळपासून आता दुपारचे 11 ते 12 वाजलेले, ग्राहक नाही, माल तसाच पडलेला आहे. आता घरामध्ये लेकरू वारंवार फोन करून विचारतो, आई कपडे कधी घेणार नाही, घेऊन येणार आहे. दुसरा म्हणतो की आई माझ्यासाठी बूट आण. तिसरी मुलगी म्हणती माझ्यासाठी मेकअपचा बॉक्स आण. आता या सर्व सामान आणू कसं? त्यामुळे ती महिला या ठिकाणी ढसढ रडत होती आणि सरकारप्रती ते देखील रोष व्यक्त करत होती. सरकार एक तर देत नाही आणि जाहिरातीमध्ये सांगतो की आम्ही सरकारचे दिवाळी गोड करणार. आता तुम्ही सांगा, आमची गोड तर केली नाही, तोंडात मिरचीच भरली का या सरकारनं, असा सवाल त्यांच्याकडून व्यक्त केला जात होता. पुढील भाग हा की आता सरकारच्या वतीने दिवाळीच्या पूर्वी प्रत्येक शेतकऱ्याला नुकसान भरपाई देण्यात येणार असल्याचं आश्वासित केले होते. मात्र आजपर्यंत जिंतूर तालुक्यातील शेतकऱ्यांना एक दमडी देखील पैसा आला नसल्याचा शेतकऱ्यांनी खंत व्यक्त केलेली आहे. पुढील भागात या सरकारचा शेतकऱ्याच्या समस्या सोडवण्यात किती पत यशस्वी होतं हे बघणे महत्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.